नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, छत्रपती संभाजीनगर. विद्यार्थी मित्रांनो, आज या व्हिडिओच्या माध्यमातून जे विद्यार्थी महाराष्ट्रामध्ये ज्यांनी पी डब्ल्यू डी कॅटेगरीमधनं ॲप्लिकेशन्स केलेले होते, ज्यांना लवकरच पुढच्या काळामध्ये पी डब्ल्यू डी सर्टिफिकेटसाठी अप्लाय करायचं आहे, तर त्या संदर्भामध्ये एकूण महाराष्ट्रासह देशभरात एकूण किती सेंटर्स आहेत त्याची सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे आपण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, गरजू मुलांना नक्की शेअर करा. तर बघा, हे आपलं इन्फॉर्मेशन बुलेटिन होतं लास्ट इयरचं, नीट यू जी दोन हजार तेवीसचं. त्यामध्ये list of centres for disability certificate या संदर्भानं गाईडलाईन असलेलं एक नोटिफिकेशन म्हणजे पेज म्हणूया आपण त्याला. त्यामध्ये पूर्ण भारतामध्ये ज्या ज्या ठिकाणी विद्यार्थ्याला जाऊन सर्टिफिकेट काढता येऊ शकतं अशा एकूण सोळा सेंटरची यादी या ठिकाणी आपल्याला उपलब्ध असते आणि त्यातल्या त्यात महाराष्ट्रामध्ये एकूण चार सेंटर जे आहेत तर या विद्यार्थ्यांना उपलब्ध असतात. परंतु एकूण जे सर्व जे सेंटर्स आहेत महाराष्ट्रामध्ये आणि इतर सगळे, या सगळ्याच सेंटरचा आपण या ठिकाणी उल्लेख करणार आहोत. तर सगळ्यात पहिले म्हणजे वर्धमान महावीर मेडिकल कॉलेज सफदरजंग हॉस्पिटल हे न्यू दिल्लीला असलेलं हॉस्पिटल आहे आणि या ठिकाणी सगळ्या प्रकारच्या ज्या डिसेबिलिटीज आहेत, मग ती बोलणं ऐकण्याच्या संदर्भाने असेल, लो व्हिजनच्या संदर्भाने असेल, लोकोमोटर डिसेबिलिटीच्या संदर्भाने संदर्भाने असेल, अशा सगळ्या प्रकारच्या पॅरामीटर्सवर, योग्य पॅरामीटर्सवर चेकिंग होऊन सर्टिफिकेट देण्याची व्यवस्था या ठिकाणी आपल्याला उपलब्ध असते. त्यानंतर दुसरं जे महत्त्वाचं सेंटर आहे ते महाराष्ट्रामध्ये आहे, All India Institute of Physical Medicine and Rehabilitation. Locomotor डिसेबिलिटीसाठी हे सेंटर आहे आणि महाराष्ट्रातलं लोकोमोटर डिसेबिलिटी असलेल्या मुलांसाठीचं हे अतिशय महत्त्वाचं सेंटर आहे. या ठिकाणी महाराष्ट्राचे मुलं लोकोमोटर डिसेबिलिटीच्या संदर्भानं सर्टिफिकेटला अप्लाय करण्यासाठी प्रत्यक्ष नोटिफिकेशन आल्यानंतर जाऊ शकतात आणि त्या ठिकाणी योग्य ती आपली चेकिंग होऊन आपल्याला सर्टिफिकेट इश्यू होऊ शकतं, जर आपला प्रॉब्लेम जेन्युइन असेल तर. त्यानंतर पुढचं जे सेंटर आहे त्या Institute of Post Graduate Medical Education and Research, I P G M E R, Kolkata या ठिकाणी सुद्धा ऑल डिसेबिलिटीचं सर्टिफिकेट मिळण्याची सुविधा या ठिकाणी उपलब्ध आहे. त्यानंतर मद्रास मेडिकल कॉलेज चेन्नई म्हणजे तमिळनाडूमध्ये या ठिकाणी सुद्धा ऑल डिसेबिलिटीच्या संदर्भानं सर्टिफिकेट मिळण्याची व्यवस्था आहे.
त्यानंतर महाराष्ट्रासाठीचं अतिशय नामांकित मेडिकल कॉलेज म्हणजे Grant Government Medical College, J J Hospital, Mumbai. या ठा या ठिकाणी सुद्धा सगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या डिझेबिलिटीचे सर्टिफिकेट देण्याची सुविधा दरम्यानच्या काळामध्ये आपल्यासाठी उपलब्ध असणार आहे. आणि हे महाराष्ट्रातलं दुसरं आणि मुंबईचं सुद्धा दुसरं सेंटर आहे, जे की आपल्या महाराष्ट्रातील मुलांना याचा नक्की फायदा होऊ शकतो. अर्थात जर आपला प्रॉब्लेम हँडिकॅपच्या संदर्भाचा प्रॉब्लेम हा जेन्युइन असेल तर. त्यानंतर सहावं जे सेंटर आहे ते म्हणजे गोवा मेडिकल कॉलेज. या ठिकाणी सुद्धा जवळजवळ सगळ्या डिझेबिलिटीच्या संदर्भानं सर्टिफिकेट मिळेल, एक्सेप्ट एक्सेप्ट स्पीच डिझेबिलिटी. जे बोलण्याच्या संदर्भात जर काही इश्यू असेल तर त्यासाठी जे तर तुम्हाला या ठिकाणी हे सर्टिफिकेट मिळणार नाही. बाकी सगळ्या फॅसिलिटी हँडिकॅपच्या सर्टिफिकेटच्या संदर्भानं इतर जे सगळे इश्यू आहेत त्या संदर्भाने मिळण्याची सुविधा या ठिकाणी उपलब्ध आहे. त्यानंतर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज तिरुवनंतपुरम, केरळामधलं हे हॉस्पिटल मेडिकल कॉलेज. या ठिकाणी तुम्हाला all disabilities as mention in disability certificate, ophthalmology test to be conduct at Regional Institute of Ophthalmology, Thiruvananthapuram, under G M C Thiruvananthapuram. म्हणजे ऑप्थल्मॉलॉजी म्हणजे लो विजनच्या संदर्भाने जर कोणाचा इश्यू असेल तर तिथलं जे रिजनल इन्स्टिट्यूट आहे ऑप्थल्मॉलॉजी, त्या ठिकाणी त्याचं चेकिंग होईल, जे की अंडर जी एम सी आहे. त्यानंतर आठवं जे सेंटर आहे ते S M S medical college, Jaipur. या ठिकाणी all disabilities as mention in the disability certificate except neurology, genetic testing, E N T, speech and language disability, orthopedics, P M R, दुसरं हे काय, dynamometer adult, plumb lines, hand dynamometer, laser हे सोडून ऑल डिझेबिलिटीज बाकीच्या ज्या येतात या ठिकाणी कव्हर होतील, जयपूर, राजस्थान. तर मुळात आपल्याला फारसा बाहेर काही संबंध पडत नाही, परंतु जे इन सर्व्हिस पॅरेंट आहे, सेंट्रल गव्हर्नमेंट कर्मचारी आहे किंवा डी टू डी थ्रीचे पॅरेंट्स आहेत, ते बऱ्याचदा बाहेर सर्व्हिसला असतात. अशा केसमध्ये मग त्यांना याचा फायदा होऊ शकतो. त्यानंतर पुढचं नववं सेंटर आहे Government Medical College and Hospital, Chandigarh. या ठिकाणी सगळ्या प्रकारचे डिझेबिलिटीचं सर्टिफिकेट मिळण्याची व्यवस्था आहे. त्यानंतर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आगरतळा, त्रिपुरामध्ये, या ठिकाणी सुद्धा ऑल डिझेबिलिटी सर्टिफिकेट मिळण्याची व्यवस्था आहे. त्यानंतर Indian Institute Institute of Medical Sciences, Banaras Hindu University, B H U, Varanasi या ठिकाणी ऑल डिझेबिलिटी सर्टिफिकेट मिळण्याची व्यवस्था आहे, एक्सेप्ट इन इंटेलेक्च्युअल डिझेबिलिटी. हे नेमकं काय मला पण अभ्यास करावा लागेल. त्यानंतर महाराष्ट्रातलं तिसरं आणि मुंबईमधलं तिसरं centre Ali Yavar Jung National Institute of Speech and Hearing Disability, Bandra, Mumbai या ठिकाणी हिअरिंग डिसेबिलिटीच्या संदर्भानं विद्यार्थ्याला ॲप्लिकेशन करता येतील. महाराष्ट्रातलं चौथं सेंटर म्हणजे AIIMS Nagpur, all disabilities as mention in the disability certificate. तर या ठिकाणी सुद्धा सगळ्या प्रकारचे जे डिसेबिलिटीज असतात तर त्या संदर्भानं सर्टिफिकेट मिळण्याची व्यवस्था आहे. त्यानंतर पुढचं ऑप्शन आहे Atal Bihari Vajpayee Institute of Medical Sciences and R M L Hospital, New Delhi. या ठिकाणी ऑलमोस्ट सगळ्या डिसेबिलिटी सर्टिफिकेट मिळण्याची व्यवस्था आहे, except E N T for visual disability. त्यानंतर ला पंधरा नंबरचं जे इन्स्टिट्यूट आहे ते Lady Hardinge Medical College and Associated Hospitals, New Delhi. All डिसेबिलिटीची सुविधा या ठिकाणी उपलब्ध आहे हँडिकॅपचं सर्टिफिकेट मिळण्याची. आणि शेवटचं जे आहे ते All India Institute of Speech and Hearing, A I I S H, Mysuri Mussoorie, speech and hearing disability संदर्भामध्ये कर्नाटकामध्ये आपल्याला हे सर्टिफिकेट काढता येते. सो पूर्ण भारतामध्ये एकूण सोळा सेंटर्स आहेत. त्यापैकी फार लकी आपण आहोत की आपल्या भा महाराष्ट्रामध्ये एकूण त्यापैकी चार सेंटरचा या ठिकाणी समावेश होतो. आता अनेक विद्यार्थी व पालकांची ही विचारणा होऊ शकते की सर, साधारण आम्हाला सर्टिफिकेट काढायला केव्हा जावं लागेल? तर विद्यार्थी मित्रांनो, अजून कुठलंही ऑफिशियल नोटिफिकेशन आलेलं नाही आहे. तीस तारखेला एन टी एकडनं पंधराशे त्रेसष्ट मुलांचा रिझल्ट पब्लिश होईल. त्यानंतर काहीतरी आठ तारखेला सुप्रीम कोर्टामध्ये हिअरिंग होईल आणि त्यानंतरच काय ती पुढच्या दिशा ठरू शकते. तोपर्यंत मला नाही वाटत की कुठलं ऑफिशियल नोटिफिकेशन येईल आणि जर आलंच तर त्या दरम्यानच्या काळामध्ये तर त्यासाठी मी तुम्हाला सेपरेट व्हिडिओ पोस्ट करेल आणि मग त्या माध्यमातून आपण आपल्यापासूनच्या नियरेस्ट लोकेशनला पी डब्ल्यू डी सर्टिफिकेट काढण्यासाठी आपण जाऊ शकता. आणि या सर्टिफिकेट जर आपल्याला मिळालं आणि जर आपल्याला कमी मार्क्स जरी असतील तरी आपण मग मात्र मेडिकलच्या ॲडमिशनसाठी पात्र ठरतो आणि त्या माध्यमातून आपलं एम बी बी एसचं स्वप्न, त्यातल्या त्यात गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये एम बी बी एसचं स्वप्न पूर्ण होऊ शकतं, असंही मी तुम्हाला या ठिकाणी नक्की सांगू शकतो. ही एक महत्त्वाची माहिती होती जी की बऱ्याच दिवसापासून मी याच्यापूर्वी पण हा व्हिडिओ पोस्ट केलेला होता, परंतु त्यावेळेस असं सगळे कॉलेजेसचे नाव वगैरे ओरली सांगितले होते. आज अगदी ते ऑफिशियल ब्राउचरच्या माध्यमातून सगळे कॉलेज तुम्हाला या ठिकाणी मी दाखवण्याचा प्रयत्न केला. हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक करा आणि गरजू मुलांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.